महिला प्रबोधन मंडळाद्वारे आयोजित Sanskar kawach या संस्कार मालिका अंतर्गत मी सौ. विजया पाध्ये. बालमित्रांनो, आज तुम्हाला ऋग्वेदातील महान नारी चरित्रांच्या मालिकेत पुढची लब्धप्रतिष्ठा जुहूबद्दल सांगणार आहे. जुहू ब्रह्मवेत्ता विद्वान बृहस्पतीची पत्नी होती. जुहू अत्यंत रूपवान, गुणवान, ऋषिका, ब्रह्मवादिनी होती. ऋग्वेदाच्या मंडळ 10च्या सूक्त 109 ऋचा 71ची ती रचयिता होती. एकदा सोम नावाच्या अतिशय बलाढ्य अत्याचारी राजाने तिला पळविले, तिचे अपहरण केले. सोमने तिचा छळ केला, तिच्यावर अत्याचार केला. जुहूचा काहीही दोष नसताना देखील त्यावेळेचा समाजही जुहूलाच दूषणे देत होता. त्यावेळेचे समाज नेते मात्र फार चिंतित झाले. इंद्र, अग्नी, मित्र, वरुण, वायू या समाजधुरीणांनी सोमाची जाहीर निंदा केली, धिक्कार केला. वरुणाने सोमाची सर्व शक्तीच नष्ट करून टाकली. शेवटी सोमाला लाज वाटली. तो वरुणाला म्हणाला, हे वरुणा, मी आता काय करू? तर वरुण म्हणाले, जशी बृहस्पतीची पत्नी जुहू तू पळवलीस ना, तशीच ससन्मान ती परत कर. बृहस्पतीकडे जाण्याचे त्याचे धैर्य नव्हते, परंतु सर्वांच्या दबावामुळे त्यांनी सर्वप्रथम जुहूची क्षमा मागितली आणि सर्व हे समाजाची नेते मंडळी त्याच्याबरोबर होतीच. त्यांनी बृहस्पतीचा अपराधी असल्याचे आणि त्याच्यासमोर हात जोडून त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आणि साध्वी जुहूला ससन्मान बृहस्पतीला सोपवली. मात्र बृहस्पतीने तिचा स्वीकार करण्यास नकार दिला. तेव्हा वरुणादी सर्व नेते मंडळींनी एक स्वराने म्हटले, हे बृहस्पती, जुहू अंतःकरणाने निष्पाप आहे, पवित्र आहे, प्रांजळ आहे. ती स्वतः ब्रह्मवादिनी ऋषिका आहे. ही तुझी पत्नी विद्वत्तेत तुझ्यापेक्षा तसूभरी कमी नाही आणि म्हणून तू तिचा स्वीकार कर. सप्तऋषींनी पण ती निष्पाप असल्याचे सांगितले.
आणि त्यानंतर बृहस्पतीचा अहंकार नष्ट झाला आणि त्यांनी जुहूचा पुन्हा पत्नी म्हणून स्वीकार केला. हा संपूर्ण वैदिक धर्म महान भारतीय संस्कृतीचा मूलाधार आहे. हे उदाहरण मानवीय धर्म आणि स्त्री पुरुष समानता याची प्रेरक गाथाच आहे. पुढे रामायण काळातही प्रभू रामचंद्राने माता अहिल्याचा उद्धार केला होता. कपटाने इंद्राने तिचा छळ केला आणि गौतम ऋषींनीही तिचा परित्याग केला होता. आणि ब्रह्मवेत्ता विश्वामित्र ऋषींनी गौतम ऋषीला पण ससन्मान अहिल्याचा स्वीकार करायला सांगितले होते आणि त्यांनीही तिचा स्वीकार केला. पुरुषप्रधान समाजानेही कायम लक्षात ठेवावे की स्त्री ही बलशालिनी असते. विनाकारण छळाने ती दुर्गा आणि कालीचंही रूप धारण करू शकते आणि तिच्या क्रोधाने प्रलय होऊ शकतो. अशी असावी समाजव्यवस्था. जसा जुहूला पुन्हा सन्मान आणि प्रतिष्ठा मिळाली, तसेच जबरीने पळवून नेलेल्या निर्दोष स्त्रियांनाही प्रतिष्ठा मिळावी. समाजाची दृष्टी विशाल हवी. ऋग्वेदातील हे उदाहरण अनुकरणीय आहे. स्त्री ही नेहमीच सन्माननीय आणि नित्य आदरणीय असते, हे समाजाने कायम लक्षात ठेवावे. बालमित्रांनो, तुम्ही पण ही शिकवण कायम लक्षात असू द्या बरं. पुढच्या व्हिडिओत नवीन वेदकालीन महान स्त्री चरित्राच्या माहितीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा, वाचत रहा. जय हिंद, जय भारत.